नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 2 फेब्रुवारी रोजी झालेली जी कंबाईनची ग्रुप बी एक्झाम आहे त्यामधील गणित विषयाचे आपण विश्लेषण करणार आहोत. तर बघा, प्रश्न 81वा काय म्हणतं, 18 मीटर लांब व 12 मीटर रुंद असलेली जागा व्यापण्यासाठी 30 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? तर बघा की आपली ही जी समजा रूम आहे, बरोबर आहे, 18 बाय 12ची, 18 बाय 12ची ही रूम आहे, तर त्यामधील किती फरशा लागतील, 30 बाय 30 सेंटीमीटरच्या, बरोबर. तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल की जे आपलं पूर्ण क्षेत्रफळ आहे रूमचं, ते रूमचं क्षेत्रफळ आपल्याला काढावं लागेल आणि त्याला एका फरशीच्या क्षेत्रफळानं आपल्याला भागाकार करावं लागेल. तर त्यांना काय होणार आपलं, तर फरशांची संख्या येईल. तर हा खूप सोपा प्रश्न आहे. तर पहिल्यांदा बघा 18 मीटर आहे, तर 18 मीटरचं आपल्याला जे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी त्याला 100ने गुणावं लागेल. म्हणजे 18चं काय होईल 1800 आणि 12चं काय होईल 1200, बरोबर आहे. आणि भागिले ही जी 30 सेंटीमीटरची जी चौरसाकृती फरशी असल्यामुळं त्याचं क्षेत्रफळ काय असणार, बाजूचा वर्ग म्हणजे 30 गुणिले 30. तर याचं आपण ही इक्वेशन सोडवल्यानंतर एकूण फरशांची किंमत किती येते, 2400 फरशा. त्यानंतर बघा पुढला क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 82. तर क्वेश्चन नंबर 82 काय म्हणतं, एक 80 किमी ताशी वेगाने जाणारी 700 मीटर लांबीची एक आगगाडी एक प्लॅटफॉर्म 72 सेकंदामध्ये ओलांडते, तर प्लॅटफॉर्मची लांबी किती, बरोबर आहे. तर बघा आता आपल्याला काय करायला, आता बघा ही का नाही रेल्वे ही प्लॅटफॉर्म आहे आपला, बरोबर आहे. हा झाला प्लॅटफॉर्म आणि हा झाला प्लॅटफॉर्म आणि ही झाली आपली रेल्वे. बघा आता ही रेल्वेची लांबी किती दिली आपल्याला, 700 मीटर, बरोबर आहे. तर ही प्लॅटफॉर्म ओलांडते म्हणजे काय होते, ही जे रेल्वेचं शेवटचं टोक आहे ते कुठं जाणार, इथपर्यंत, बरोबर आहे. ह्याला म्हणायचं ओलांडणं, बरोबर. तर ही आपली प्लॅटफॉर्मची लांबी धरू आपण एक्स आणि रेल्वेची 700, म्हणजे आपल्याला हे टोटल डिस्टन्स आपल्याला इथं धरावं लागेल किती, एक्स प्लस 700, म्हणजे आपलं डिस्टन्स किती आलं, एक्स अधिक 700 हे मीटर आपलं डिस्टन्स आलं, बरोबर आहे. तर हे झालं आपलं डिस्टन्स. त्यानंतर बघा आपल्या रेल्वेचा वेग दिला किलोमीटर प्रति तास, बरोबर आहे. तर तो आपल्याला कशामध्ये करावं लागेल, तो करावा लागेल आपल्या मीटर पर सेकंदमध्ये. ते आपल्याला माहिती आहे की 5/18 आपण जर गुणलं तर ते मीटर पर सेकंदमध्ये झालं. तर वेग आपण कॅल्क्युलेट करायचा नाही का, तर आपल्याला गणितामध्ये पुढं काटाकाटीला सोपं जातं, बरोबर आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला वेग मिळाला आहे, आपल्याला हे अंतर मिळालं आहे एक्स प्लस 700, तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची. तर हे आपण सर्व व्हॅल्यू याच्यामध्ये पुट केलं, बरोबर आहे. 700 प्लस एक्स हे आपलं एकूण अंतर, वेग आपल्याला दिलेला आहे 80 गुणिले 5/18, वेळ 72 सेकंद. हे आपण इक्वेशन सॉल्व केलं तर एक्सची व्हॅल्यू होते 900 मीटर, म्हणजे प्लॅटफॉर्मची लांबी किती, 900 मीटर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, बघा 84 क्वेश्चन खूप सोपा आहे. बघा तर काय आहे, हे सरळ सरळ ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचं एक्सपान्शन आहे वरलं अंशामध्ये, बरोबर आहे, A square minus B square. तर ते आपण मांडलं काय, ए मायनस बी गुणिले ए प्लस बी, बरोबर आहे, हे याचं एक्सपान्शन आहे भागिले ए मायनस बी. तर त्याच ह्याच्यामध्ये बघा 3.49चा स्क्वेअर वजा 0.51चा स्क्वेअर भागिले 3.49 वजा 0.51, बरोबर आहे. तर हे आपण याच्यामध्ये ठेवलं तर बघा A minus B bracket A minus B bracket हे कटून जातं, उरतं ए प्लस बी म्हणजेच 3.49 अधिक 0.51 बरोबर 4. त्यानंतर क्वेश्चन नंबर 85 बघा, क्वेश्चन नंबर 85 काय काम काळ वेग याचं आपल्याला उदाहरण आहे. तर बघा भूषण एक काम 80 दिवसात पूर्ण करतो, परंतु 10 दिवस काम केल्यानंतर भूषण निघून गेला, बरोबर आहे. तर उर्वरित काम नीरजने 35 दिवसात पूर्ण केले, तर एकटा नीरज तेच काम किती दिवसात पूर्ण करेल, बरोबर. तर बघा आपल्याला दोघांचं कंपॅरिझन इथं करताच येणार नाही या गणितात, त्यामुळे आपल्याला काम गृहीत धरावं लागेल, बरोबर आहे. तर आपण सोपं जावं म्हणून त्याचं दिवस किती भूषणचे 80 दिवस आहेत, म्हणून आपण काम पण 80 युनिट, 80 युनिट म्हणजे ते काही पण असेल, 80 विटा असतील, 80 भिंती असतील, काही पण असेल, तर ते 80 युनिट त्याचं काम धरलं. तर बघा तर भूषण काय म्हणतंय की 80 युनिट काम तो 80 दिवसात करतो, म्हणजेच काय त्याचा अर्थ, एक युनिट काम भूषण एका दिवसात करतो, बरोबर आहे. एक युनिट काम तो एका दिवसात करतो, म्हणजेच भूषणनं 10 दिवस जे काम केलं तर त्यानं 10 दिवसात किती काम केलं असेल, तर भूषणनं 10 युनिट काम केलं असेल, मान्य. तर उरलेलं काम कोण करतो, नीरज. तर काम उरले किती, उरलेलं काम किती, 80 युनिटमधून 10 युनिट गेले तर ते उरलेलं काम किती झालं, 70 युनिट, बरोबर आहे. 70 युनिट उरलं, तर उरलेलं काम तो नीरज 35 दिवसात पूर्ण करतो, म्हणजे 70 युनिट काम तो 35 दिवसात पूर्ण करतो, म्हणजेच त्याचा अर्थ असा की तो 2 युनिट काम एका दिवसाला करतो, म्हणजेच एका दिवसाला तो 2 युनिट काम करतो. तर त्याची क्षमता काय आली आपल्याला किती, 2 युनिट पर डे. तर आपल्या प्रश्नात काय विचारले, एकटा नीरज तेच काम किती दिवसात पूर्ण करेल, तर बघा 80 भागिले 2 म्हणजेच 40 दिवस, नीरज तेच काम एकटा 40 दिवसात पूर्ण करेल. त्यानंतर क्वेश्चन नंबर 86, तर क्वेश्चन नंबर 86 आहे वयवारीच. तर 5 वर्षापूर्वी रेखा व नेहाचे सरासरी वय वर्ष होते 34 वर्ष. बघा आपण इथे लिहिलं 5 वर्षापूर्वी सरासरी रेखा आणि नेहाचं वय होतं 34 वर्ष. तर 5 वर्षानंतर 5 वर्षापूर्वी ते, तर आजची सरासरी काय येणार, तर 5 ॲड करावं लागते ना, कारण ते 5 वर्षापूर्वीच दिले आपल्याला, मग त्यांची आजची सरासरी किती आली, 34 अधिक 5 म्हणजे 39 वर्षे ही त्यांची आजची सरासरी येईल. तर सरासरीवरून आपण त्यांच्या वयाची बेरीज काढू शकतो. तर त्यांच्या वयाची बेरीज काय येणार? सरासरी गुणिले ती किती व्यक्ती आहेत, तर 2 व्यक्ती आहेत. तर त्यांच्या आजच्या वयांची बेरीज आली कोणाची? रेखा आणि नेहाच्या, ती आली 78 वर्ष, बरोबर आहे. तर आता दुसरी कंडिशन काय दिली आपल्याला की आज रेखा, नेहा व नीरज यांच्या वयांची सरासरी किती दिली? 33 वर्ष. म्हणजे आपण या तिघांच्या वयांची बेरीज काढू शकतो. या तिघांच्या वयांची बेरीज काय येणार? 33 गुणिले 3 म्हणजे 99 वर्ष. बघा आता आपल्याला विचारलं काय त्यांनी, नीरजचं 10 वर्षानंतरचं वय. तर आपण आधी नीरजचं आजचं वय काढू आपण, बरोबर आहे. तर बघा इथं आपल्याला हे R plus N plus N म्हणजे रेखा, नेहा, नीरज यांच्या वयाची बेरीज मिळाली, तसेच रेखा आणि नेहा यांच्या वयाची बेरीज मिळाली. जर आपण ह्या तिघांच्या वयाच्या बेरजेमधून जर ह्या दोघांच्या वयांची बेरीज जर काढली तर आपल्याला नीरजचं वय मिळतं. बघा हे कोण? रेखा कटली, रेखा कटली, नेहा कटली, नेहा कटली, उरला कोण? नीरज. तर वजाबाकी केलं काय होतं? 99 वजा 78 किती झालं? 21. हे नीरजचं एक आजचं वय 21, विचारले काय 10 वर्षानंतरचं वय, तर 10 वर्षानंतरचं वय काय येणार? 31 वर्ष. नेक्स्ट बघा आता क्वेश्चन नंबर 87. तर क्वेश्चन नंबर 87 काय म्हणतो, तर की आपल्याला हे वर्तुळावरील म्हणजे हे गणित दिलं आहे. तर बघा तर याच्यामध्ये काय म्हणते, त्यांचं एकूण उत्पन्न आहे 40,000, बरोबर आहे. पण त्यांनी आपल्याला जे माहिती दिली ती वर्तुळातील अंशा स्वरूपात दिली, बरोबर आहे. तर वर्तुळाचं माप असतं 360, म्हणजे याचा अर्थ काय झाला, पूर्ण वर्तुळाचं माप 360 म्हणजे या पूर्ण वर्तुळाची व्हॅल्यू झाली 40,000 रुपये. तर त्यांनी आपल्याला काय दिलं, घर भाड्यावर 110 अंश खर्च होतं, किराण्यावर 90 अंश खर्च होतं आणि प्रवासावर 70 अंश खर्च होतं. तर आपल्याला एकूण किती खर्च होतो म्हणजे या तीन गोष्टींवर तो काढायचा. मग आपल्याला यांची बेरीज करावं लागेल. ह्याचं झालं 270 अंश, मग 360 अंशाला 40,000, तर 270 अंशाला किती, तर तिरपा गुणाकार केला तर याचं उत्तर येतं 30,000 रुपये. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन 88. बघा हे टक्केवारीचं क्वेश्चन आहे. अ ने ब ला एक वस्तू 10% नफ्याने विकली. दोन पार्टमध्ये आपण गणित बघूया. अ ने ब ला एक वस्तू 10% नफ्याने विकली. जर अ ची एक किंमत जर 100 रुपये असेल, बरोबर आहे, कारण आपण समजावं लागेल, कारण टक्केवारीमध्ये आपल्याला त्यांनी ॲक्च्युअल व्हॅल्यू दिलेली नाही. तर 100 जर धरली तर त्यांना 10% नफ्याने विकली म्हणजे कितीला, 110 रुपयाला विकली. 10% नफा म्हणजे 10 रुपये, म्हणजे 110ला त्याने विकली, बरोबर आहे. त्यानंतर ब ने तीच वस्तू परत अ ला 10% तोट्याने विकली. ब ने ती घेतली कितीला होती, 110ला घेतली होती आणि त्याने 10% तोट्याने विकली म्हणजे 110चे 10% म्हणजे 11 रुपये, म्हणजेच त्याने ती 99 रुपयाला विकली.
ती वापस अला कितीला? 99 रुपयाला विकली. तर त्यांनी काय म्हणले, या व्यवहारामध्ये काय झालं? तर प्रथमदर्शनी आपल्याला यात का नाही अलाच नफा झालेला आहे, कारण अनेच 10% नफ्याने विकली ना, मग त्याच अप्रोचने आपण जायचं. बघा अला पहिल्यांदा 10 रुपये फायदा झाला, इथं कुठं 10% नफा म्हणजे 10 रुपये फायदा झाला. आणि दुसऱ्या व्यवहारामध्ये त्याला 99 रुपयाला ती वस्तू भेटली, म्हणजे त्याला 100 रुपयाची वस्तू 99ला भेटली, म्हणजे तिथं पण त्याला 1 रुपये फायदा झाला. म्हणजे एकूण फायदा किती त्याला? 11 रुपये. 100वर 11 रुपये म्हणजे किती टक्के नफा झाला त्याला? 11% नफा झाला. ऑप्शन क्रमांक 2, बरोबर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 89 बघा, आता क्वेश्चन नंबर 89 जरा थोडा हार्ड क्वेश्चन आहे कॅल्क्युलेशनसाठी, बरोबर आहे. तर बघा ते काय म्हणतं, समीरने एकूण 360 रुपयाला काही सफरचंद केली, म्हणजे आपल्याला त्याला सफरचंदांची संख्या काढायची आणि त्यांनी किंमत पण दिलेली नाही. तर पुढे एक कंडिशन दिली, जर त्याला प्रत्येक सफरचंदावर 3 रुपयाची सूट दिली, बरोबर आहे, म्हणजे 10 रुपये असेल किंमत तर त्यांनी 7 रुपये केली, तर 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 काय होतं त्यांना, तर तो आणखीन 25% सफरचंद खरेदी करू शकतो, बरोबर आहे. तर विचारलं काय, समीरने मुळात किती सफरचंद खरेदी केली. बघा जर आपण सफरचंदांची मूळ किंमत जर धरली x रुपये, बरोबर, तर आपण सफरचंदांची संख्या काढू शकतो. तर बघा मूळ सफरचंदांची संख्या किती येणार मग, 360 भागिले x, म्हणजे एकूण खर्च भागिले किंमत, बरोबर आहे, म्हणजे संख्या आली 360 भागिले x. तर आपण असंच ठेवू. त्यानंतर सूट किती दिली, 3 रुपयाची सूट दिली. मग ते सुटीनंतर आपल्याला किती सफरचंद आले, ती किती, त्याची संख्या किती झाली, तर 360 भागिले x वजा 3, कारण किंमत किती कमी झाली ना, एक्समधून 3 कमी गेले, एक्स भागिले 3. तर आपल्याला गणितामध्ये रिलेशन दिलंय काय, की सूट दिल्यानंतर 25% ॲपल जास्त येतात आपल्याला. किती सूट दिल्यानंतर 25% ॲपल जास्त येतात, म्हणजे किती, ते मूळचे 125% झाले. तर 125 आपल्याला गणितामध्ये सोपं करण्यासाठी आपण अपूर्णांकात करण्यासाठी काय करणार, 25 5 125, 25 चौक 100, 5 4 हा अपूर्णांकाला. त्यानंतर बघा मूळ सफरचंदांची संख्या 360 भागिले एक्स गुणिले 5/4 बरोबर 360 भागिले एक्स वजा 3 ही इक्वेशन सोडवल्यानंतर एक्सची किंमत येते आपल्याला 15 रुपये. मग ही मूळ किंमत आली 15 रुपये, तर आपल्याला मूळ संख्या किती काढायची सफरचंदांची, तर 360 भागिले 15 बरोबर 24. धन्यवाद. त्यानंतर क्वेश्चन नंबर 90. तर क्वेश्चन नंबर 90 काय आहे की अंकगणितीय पेढी म्हणजे अरिथमॅटिक प्रोग्रेशन, दहावीला जो धडा असतो त्यावर आधारित आहे. तर 150 ते 500 या संख्येमधील किती संख्यांना 11ने भाग जातो, म्हणजे 150 ते 500 यामधील जेवढ्या संख्या आहेत त्यातील किती संख्यांना 11ने भाग जातो हे आपल्याला काढायचे. तर ह्याला काय करावं लागेल, आपल्याला टी एनचा फॉर्म्युला वापरावा लागेल, बरोबर आहे. टी एनचा फॉर्म्युला सर्वांना माहीत आहे. तर त्या टी एनच्या फॉर्म्युलामध्ये आपल्याला पहिली संख्या तसेच शेवटची संख्या लागते आणि डिफरन्ससुद्धा लागतो. तर आपण पहिली संख्या काढून घेऊया. तर 150 भागिले 11 आपल्याला करावं लागेल, पहिली संख्या काढावं लागेल, कारण 150 तर 11ने भाग जात नाही. तर 150च्या नंतरची कोणती संख्या ही 11ने भाग जाणार आहे, तर बघा 150ला जर 11ने भाग घातला तर 7 बाकी उरते. 7 11ने भाग जायला आपल्याला 11पर्यंत 11चा फरक लागेल ना, तर मग 7मध्ये 4 ॲड केले तर 4 ॲड केले तर तो 11ने भाग जाऊ शकतो. म्हणजे 150 अधिक 4 154 ही झाली पहिली संख्या. तशीच शेवटची संख्या पण काढायची 500च्या आतची, कारण 500ला तर 11ने भाग जात नाही, मग 500ला भाग दिला तर 5 बाकी उरते, म्हणजे आपल्याला 5ने मागे यावं लागेल. म्हणजे 495ला 5ने 11ने भाग जातो, म्हणजे 495 ही झाली शेवटची संख्या. मग हे बघा TN 495, ए म्हणजे पहिली संख्या 154 आणि यंत्र काढायचे आपल्याला आणि डी म्हणजे फरक, फरक काय असणार 11च्या पाड्यातला 11च असणार. हे इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर यांची संख्या इथे 32, म्हणजे योग्य उत्तर आहे 32. त्यानंतर क्वेश्चन नंबर 93, खूप सोपा क्वेश्चन आहे. बघा 6 मजूर 4 दिवसात 9600 विटा बनवतात, तर 18 मजूर 2 दिवसात किती विटा बनवतील? हे आपल्याला सूत्र सर्वांना माहिती आहे. यामध्ये व्हॅल्यू पुट करून याचं योग्य उत्तर येतं 14,400 विटा. त्यानंतर 94 प्रश्न 94. तर बघा काय म्हणतंय, रेल्वेचं गणित सिम्पल क्वेश्चन आहे, अंतर वेग वेळ, बरोबर आहे. तर पहिल्यांदा आपल्याला याचं मीटर पर सेकंदमध्ये करून घ्यावं लागेल, कारण आपली जी लांबी आहे ती मीटरमध्ये आहे. तर याचं 54 गुणिले 5/18 हे येतं 15 मीटर पर सेकंद आणि या सूत्रामध्ये अंतर बरोबर वेग इंटू वेळ या सूत्रामध्ये व्हॅल्यू पुट केल्यानंतर खूप सोपं गणित आहे, 135 मीटर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 83, हा जरा परीक्षेमधील विचार करायला लावणारा क्वेश्चन होता. तर बघा क्वेश्चन नंबर 83 जरा क्लिष्ट प्रश्न आहे, पण तरी आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. बघा स्थानक ए पासून काही प्रवासी रेल्वे गाडीत बसले, बरोबर आहे का? तर बघा आता काय आहे, स्थानक ए मध्ये प्रवासी बसले, तर आता तुम्ही म्हणता 200 एक्सच का धरलं, इथे 100 का धरलं नाही? तर बघा की गणितातील जे आकडेवारी असतात त्यानुसार आपण एक असा आकडा धरायचा जो कॅल्क्युलेशनला सोपा जाईल. 100 घेतला तर थोडं जरा क्लिष्ट जाणार आहे, म्हणून मी 200 एक्स धरलं, बरोबर आहे. तर बघा 200 एक्स हे ए वर बसले, ए स्थानकावर बसले, तर पुढं काय दिले, स्थानक बी वर त्यातली 50% म्हणजे निम्मे उतरले, म्हणजे किती उतरले, 100 एक्स उतरले ना, म्हणजे राहिले किती 100 एक्स आणि आगावचे 25 चढले, म्हणजे 100 एक्स अधिक 25 हे स्थानक बी वर रेल्वेमध्ये आहेत, बरोबर. त्यानंतर स्थानक सी वरली काय कंडिशन दिली आपल्याला, स्थानक सी वर 40% प्रवासी उतरले, बरोबर आहे. 40% उतरले म्हणजे त्यात 60% ऑलरेडी राहिले ना, 40% उतरले म्हणजे 60% राहिले, म्हणजे आपलं पूर्ण इक्वेशन काय होतं बघा, 100 एक्स अधिक 25 च्या 60% अधिक 49 चढले, बरोबर आहे. तर हे इक्वेशन आपण सॉल्व्ह करायचं. त्यानंतर सी स्थानकावर रेल्वेमध्ये असणारी प्रवासी संख्या येते 300 एक्स अधिक 275 भागिले 5, बरोबर आहे. त्यानंतर पुढली कंडिशन काय दिली आपली शेवटची, की सी स्थानकावरील जे प्रवासी आहेत रेल्वेमध्ये रेल्वेमधील, त्यांचं ए स्थानकावरील जे प्रवासी त्यांचंसुद्धा आपल्याला रिलेशन दिलं आहे. तर सी स्थानकावर जे प्रवासी आहेत त्यांचं रिलेशन ए सोबत काय आहे, तर ते एच्या 40% आहेत, तर ते आपण इथं मांडलं आहे. तर यावरून आपण एक्सची किंमत काढू शकतो, बरोबर आहे. तर एक्सची किंमत काय आली, 275 भागिले 100. तुम्ही हे इक्वेशन सॉल्व्ह करू शकता, खूप सोपं आहे. त्यानंतर एक्सची किंमत आली 275 भागिले 100. तर एच्या किमतीमध्ये आपण एक्सची किंमत ठेवूया 200 गुणिले एक्स. तर यामध्ये ए स्थानकावर असणारी प्रवासींची संख्या किती आली, 550. म्हणजे आपली मूळ प्रवासी आली 550. तर आपल्या गणितामध्ये प्रश्न विचारला आहे की बी स्थानकावरील प्रवासी 50% प्रवासी जे उतरले होते त्यांची संख्या किती, तर 550 50% बरोबर 275. अशा प्रकारे गणिताचं विश्लेषण संपलेलं आहे. जे रिजनिंगचे क्वेश्चन आहेत ते मी या व्हिडिओमध्ये घेतले नाहीत. धन्यवाद.